भारत के सभी राज्यों की खबर, खबर SNS news channel पर, खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, तुम्ही बघत आहात SNS news channel. मी तुमच्यासोबत करुणा. वाशिम येथील लाखळा येथे बालगोपाल तालीमच्या वतीने विदर्भ योद्धाकरिता विदर्भस्तरीय कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. वाशिम येथून गजानन गवई यांची रिपोर्ट.
चा सन्मान होतोय रणहलगीच्या निनादामध्ये, रणवाद्याच्या निनादामध्ये अशोक भाऊ हेडा यांचा सन्मान होतोय. शाबास. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची विचारधारणा जपणारं व्यक्तिमत्व माननीय आचार्याच्या वतीने अशोक भाऊ हेडा यांचा आखाड्यावरती सन्मान होतोय. एक सुंदर सोहळा याच देही संपन्न होतोय. जरा राऊंड मारा आखाड्यातला. शबास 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 शबास. नगराध्यक्ष वाशिम लागतं.
सर्व पैलवानांना सूचना करण्यात येते की सहाव्या बक्षिसाकरिता 10,000 रोख व ट्रॉफी याकरिता इच्छुक पैलवानांनी मंचाच्या उजव्या बाजूला
हो हो, चला या खाली.
पैलवान रोहित वानखेडे व पैलवान सचिन चव्हाण वाशिम केसरी यांच्याशी संपर्क करावा. सहावे बक्षीस रोख 10,000 व ट्रॉफी याकरिता इच्छुक उमेदवारांनी मंचाच्या उजव्या बाजूला रोहित वानखेडे व सचिन चव्हाण यांच्याशी संपर्क करावा.
अशोक भाऊ हेडा पुरुषार्थ आणि मर्दुमकीवर खर्च करणारा व्यक्तिमत्व. राजाश्रय संपला, लोकाश्रयातून दानतदार मंडळी समोर आली, लाखो रुपयाची उधळण कुस्तीवरती व्हायला लागली. म्हणून आज या महाराष्ट्राची कुस्ती
स्वागत बालगोपाल तालीमचे अध्यक्ष व कुस्ती मंडळाचे आयोजक.